पुण्यासह महाराष्ट्राला अतिवृष्टीचा तडाखा, राज्य सरकार सावध, लष्करी मदतीसाठी मुख्यमंत्र्यांचे प्रयत्न. पुणे मुंबईसह महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यात पावसानं अक्षरशः थैमान घातलं असून नदी, नाले व धरण ओसंडून वाहू लागली आहेत. सर्वाधिक नुकसान पुणे जिल्ह्यात झालं आहे. पावसामुळे काही ठिकाणी जीवितहानीही झाली आहे. खबरदारीचा उपाय म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लष्कराची मदत घेण्याची तयारी सुरू केली आहे. कालपासून पुण्यातील घाटमाथ्यावर जोरदार पाऊस सुरू आहे. खडकवासला धरण तुडुंब भरलं आहे. त्यातून सुमारे पस्तीस हजार क्युसेक्स पाण्याचा विसर्ग करण्यात आल्यामुळे शहरात पूरस्थिती निर्माण झाली आहे. काही भागात लोक पुराच्या पाण्यात अडकले आहेत. प्रसिद्ध लवासा सिटीलाही पावसाचा फटका बसला आहे. पुण्यातील डेक्कनजवळील पुलाची वाडी परिसरात विजेच्या धक्क्यानं तिघांचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. बुधवारी सायंकाळी उशिरा पीडित महिला अंडी भुर्जी स्टॉल बंद करत असताना ही दुर्दैवी घटना घडली. मुसळधार पावसामुळे पाण्यातून वाहणाऱ्या विद्युत प्रवाहामुळे विजेचा धक्का बसल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. पोलीस आणि महाराष्ट्र राज्य वितरण कंपनीचे महावितरण अधिकारी घटनास्थळी दाखल झाले असून तपास सुरू आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर पुणे आणि इतर पूरग्रस्त भागातील पूरग्रस्तांच्या मदतीसाठी भारतीय हवाई दल आणि लष्कराची मदत लागू शकते. या संदर्भात संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा केल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज सांगितलं. उपमुख्यमंत्री अजित पवार सध्या मंत्रालयात ठाण मांडून अधिकाऱ्यांशी समन्वय साधत आहेत, असेही ते म्हणाले.